सोडून द्या शरीर, चला सैल करा, शरीर सैल सोडा. पुन्हा एकदा करायचे आपल्याला. ठीक आहे, दोन्ही पाय गुडघ्यात उघडून जवळ घ्या. आधी दोन्ही पाय घेतले, दोन्ही पाय जवळ, दोन्ही हात डोक्याजवळ घ्या मागे. तुम्ही घाई करू नका, एकदम मन लावून करा शांतपणे.
सही.
चला श्वास घेत आता व्यवस्थित शरीर कमरेतनं वर घ्यायचे. घ्या शरीरवर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. Very good. बघा अवघड असं नाही, पण 11 जणांनी केलंय नीट. हा, तो एक 12 आहे का? Very good. टाळ्या वाजवायच्या, जेवढ्या 12 जणांनी केले त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या. Very good. ज्याला असं वाटतं आपली उंची वाढायला हवी त्याने रोज चक्रासन करायचे. नाही रोज केलं तर 2 दिवसाआड, ठीक आहे, पण सूर्यनमस्कार नियमित, चक्रासन सुद्धा. आपण सगळी तुमची उंची वाढणारे आसने घेतली. रिलॅक्स, चला बसून घेऊ व्यवस्थित. एक 2-3 आसनं आपण आता उभ्या स्थितीतली बघू. पुन्हा ज्याने तुमची पाठीची आणि मणक्याची कार्यक्षमता वाढ. चला उठून उभं राहायचे, स्टँड अप. वीरासन करायचं आपल्याला. वीर म्हणजे योद्ध्यासारखी स्थिती. ठीक आहे, डावा पाय पुढे घ्या, डावा पाय पुढे घेतलाय, डावा पाय बेंडिंगच्या स्वरूपामध्ये, पुढचा पाय 90 अंशाच्या कोनात. ओके, दुसरा पाय पुढे घ्या,
ए अरे
डावा पाय पुढे घ्यायचा, आता उजवा घेतलाय, पुढचा दोन्ही हात नमस्काराच्या स्थितीत घ्या, घेतले, हळूहळू जाऊ द्या वर, गेलेत वर, आता मागे, पाठीची छान कमान करा व्यवस्थित.
अरे.
स्टँड करायचे, घाई करायची नाही. एक होल्ड करायचे त्या स्थितीमध्ये. 2 3 रिलॅक्स. आता आपण जी पाठ मागे वाकवली होती ते आपण आता पुढे वाकायचे. यातलं जानू बालासन, जानू म्हणजे गुडघे. ठीक आहे, दोन्ही हात नमस्काराच्या स्थितीत घ्या वरती, दोन्ही हात नमस्काराच्या स्थितीत. खाली जाताना पाय गुडघ्यात वाकवायचे नाहीत. समोर लक्ष आहे का? ठीक आहे, श्वास घ्या, जाऊ द्या हळूहळू खाली. दोन्ही हात जमिनीला लावा, हाताची बोटं लागलीत, पाय गुडघ्यातून सरळ ठेवा, पाय गुडघ्यात वाकू नका. गुडघ्यातून पाय सरळ ठेवला की स्नायू ताणले जातील. जातात का? खाली खालीच वाकायचे. एक कुणाच्या हात टेकलेत व्यवस्थित जमिनीला, हाताचे तळवे टेकवायचे, तळवे टेकतायत का बघा. पाय सरळ ठेवा. 1 2.
दंडवत प्रणाम. आजचं योगा प्रशिक्षण कसं झालं? छान झालं ना? कंटाळले असताल ना तुम्ही खूप? मी जास्त वेळ घेतला का दादाला? घेतला का?
चला, परंतु जाऊ द्या, थोडा वेळ गेला आज आपला जास्त, पण आपल्याला योगा प्रशिक्षण, योगा कसं केलं पाहिजे याचं उत्तम मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रीय योग प्रशिक्षक, भोकर आश्रम शाळेचे योग प्रशिक्षक या ठिकाणी येऊन त्यांनी आपल्याला वेळ दिला. त्यामुळे सामाजिक आध्यात्मिक संस्था, सामाजिक कार्य करणारी, आध्यात्मिक कार्य करणारी संस्था श्री चक्रधारी प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेले आध्यात्मिक संस्कार शिबिर, या संस्कार शिबिराच्या प्रशिक्षकांच्या हस्ते सरांचा सत्कार करण्यात येत आहे, स्वागत करण्यात येत आहे.
नाव काय सरांचं? Anand Wagh.
त्यांनी त्या सत्काराचा स्वीकार करावा. दंडवत प्रणाम. आणि परमेश्वर परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या परमेश्वर भक्ताकडून सतत असंच धर्मकार्य करत राहू याच त्यांना संस्थेच्या वतीने शुभेच्छा. दंडवत प्रणाम.
तू ये इकडं. प्राची, 2 मिनिटं. फोटो पण काढ.
सर्वज्ञ श्री चक्रधर
दत्तात्रय महाराज की.
सूचना द्या सचिन दादा.
वा, टाळ्या वाजवा सर्वांनी. सरांनी लिहिलेलं जे पुस्तक आहे प्रकाशित झालेले, ते आपल्या संस्थेला. चहा नाश्ता झालेला आहे, चहा नाश्ता घ्यायचा. चला, दंडवत करायचा इथं सगळ्यांना सरांना.